स्ट्रॉबेरी स्ट्रॉबेरी असं फळ आहे की ज्याच्या बिया बाहेरच्या बाजूला असतात. तर या स्ट्रॉबेरीच्या प्लॉटमध्ये मी प्लांटेशनपासून ते हार्वेस्टिंगपर्यंत काम केलेलं आहे. तर याच व्हिडिओद्वारे आपण स्ट्रॉबेरीची शेती कशी केली जाऊ शकते याविषयी माहिती घेणार आहोत. तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण पाहणार आहोत स्ट्रॉबेरी. आज मी आलेलो आहे कृषी महाविद्यालय पुणे येथील आम्हीच लावलेल्या आणि सुरुवात केलेल्या आमच्या डिग्रीच्या प्रोग्राममध्ये स्ट्रॉबेरीच्या प्लॉटवरती. आता आपण पुण्यासारख्या भागामध्ये मध्य शिवाजीनगरमध्ये स्ट्रॉबेरी उगवून दाखवलेली आहे. आता स्ट्रॉबेरीचं हार्वेस्टिंग चालू आहे. तर स्ट्रॉबेरीची शेती कशी केली जाते, कुठलं हवामान पाहिजे, काय पाहिजे, ए टू झेड माहिती तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. तर आता आपण आपल्या सरांकडून त्याची माहिती जाणून घेऊ. तर सर नमस्कार, तुम्ही तुमचा सुरुवातीला परिचय देऊन आपल्या व्हिडिओला सुरुवात करू आपण.
नमस्कार, मी डॉक्टर सुभाष भालेकर, सहयोगी प्राध्यापक, उद्यानविद्या, कृषी महाविद्यालय पुणे. आणि ह्या कृषी महाविद्यालयामध्ये कृषी पदवी घेणारे आणि उद्यानविद्या पदवी घेणारे चतुर्थ वर्षातील जे विद्यार्थी आहेत, तर हे विद्यार्थी कृषी आधार कृषी आधारित अनुभवातून शिक्षण या उपक्रमाअंतर्गत आम्ही हा स्ट्रॉबेरीचा प्रकल्प राबवलेला आहे. आणि हा स्ट्रॉबेरीचा प्रकल्प राबवत असताना खरी प्रेरणा आम्हाला जी तर आमचे महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे कुल आदरणीय कुलगुरू doctor P G Patil sir यांच्याकडून प्रेरणा मिळालेली आहे. त्यासाठी आम्हाला जे तर आमचे डॉक्टर भारत भोजने सर की जे आमचे वि विद्या परिषद महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी याचे कार्यकारी सदस्य आहेत, आणि त्याचप्रमाणे डॉक्टर सुनील मसाळकर सर सहयोगी अधिष्ठाता कृषी महाविद्यालय पुणे यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्रकल्प प्रकल्प आम्ही कृषी महाविद्यालय पुणे येथे राबवलेला आहे. आता हा राबवत असताना जे आहे तर स्ट्रॉबेरीची लागवड जर आपण पाहिलं तर फक्त महाबळेश्वर, पाचगणी या एरियामध्ये केली जाते आणि जवळपास महाराष्ट्रातलं पंच्याऐंशी टक्के क्षेत्र हे फक्त महाबळेश्वर पाचगणीमध्ये आहे. परंतु उरलेलं पंधरा टक्के क्षेत्र जे आहे तर त्यामध्ये जर म्हटलं तर महाराष्ट्रातलं पुण्यामध्ये बी ती येते किंवा नाही येते. आणि म्हणून हा आम्ही सर्वप्रथम हा एक प्रकल्प राबवण्याचा निश्चय केला आणि तो राबवला आणि तो निश्चित यशस्वी झालेला आहे. तर या प्रकल्पामध्ये सर्व विद्यार्थी काम करतात, म्हणजे रानबांधणीपासून मल्चिंग पेपर टाकणे, लागवड करणे, तर हे सगळेच कामं जे आहेत तर शेतकरी मुलं करतात. आणि याच्यामध्ये उद्यानविद्या पदवी घेणारे विद्यार्थी असतील किंवा कृषीविद्या पदवी घेणारे विद्यार्थी असतील तर हे दोन्ही विद्यार्थी इथे काम करत असतात.
तर सर आता धन्यवाद, पण तुम्ही आता सुरुवातीपासूनच आपण माहिती घेऊ. आता आपण इथे स्ट्रॉबेरी घेण्यापूर्वी त्याला जमीन, हवामान कसं लागतं त्याची माहिती.
हां, तर स्ट्रॉबेरीसाठी जमीन जी आहे तर खूप महत्त्वाचा भाग आहे हा. त्याच्यामध्ये जे तर जमीन म्हणजे माती जी आहे तर ही पाण्याचा चांगला निचरा होणारी असली पाहिजे आणि मध्यम काळी जमीन जी आहे तर ती आपल्याला निवडणं गरजेचं आहे. जमिनीचा जो मातीचा जो सामू आहे तर हा सामू साडेपाच ते साडेसहा असणं आवश्यक आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे आहे ते याला लागणारं पाणी, तर हे पाणी जे आहे तर ह्या पाण्याचा सुद्धा जो सामू आहे तर हा साडेसहा ते साडेसात असणं आवश्यक आहे. आणि त्याची इलेक्ट्रिक कंडक्टिव्हिटी जी म्हणतो आपण तर ही पॉईंट सात डेसी सायमन एवढी असणं अपेक्षित आहे. याच्यापेक्षा जर जास्त असेल तरीसुद्धा जे तर आपलं क्रॉप चांगलं येणार नाही.
तरी सुद्धा प्रॉब्लेम येऊ शकतो. आणि मग हवामानासाठी आता हे महाबळेश्वर पाचगणी तुम्ही म्हणल्याप्रमाणे तिथं होतं, तर मग त्याला असं स्पेसिफिकेशन काय आहे?
हा प्रॉब्लेम येऊ शकतो. हां हां तर निश्चितच हे हवा क्रॉ म्हणजे स्ट्रॉबेरी हे जे पीक आहे तर हे थंड हवामानातलं पीक आहे. परंतु पुण्यातल्या हवामानामध्ये आपण ज्यावेळेस घेतो त्यावेळेस आपण ते सुद्धा थंड हवामानातच लावलेलं आहे. आणि याच्यामध्ये काय होतं की ज ज्यावेळेस आपण लावतो तर पुण्याच्या हवामानामध्ये आम्ही आता जे आपण लावलेले आहे तर ही बारा ऑक्टोबर दोन हजार तेवीसला लावलेली आहे आणि अजूनही आपण पुण्याच्या वातावरणामध्ये तिचं हार्वेस्टिंग करतोय, चांगल्या क्वालिटीचे आपण फळं हार्वेस्ट करतो, तर निश्चितच पुण्यामध्ये स्ट्रॉबेरी चांगली येऊ शकते.
बरोबर
आणि याला जे तापमान लागतं म्हणजे त्याची जी वाढ व्हायची असते तर वाढीसाठी जे तापमान लागतं तर हे जवळपास दहा ते तीस डिग्री सेंटीग्रेडचं लागतं आणि फ्लॉवरिंगसाठी जे लागतं तर हे जवळपास आपल्याला दहा ते पंचवीस डिग्री सेंटीग्रेडचं तापमान लागतं. यात सर्वात महत्त्वाचं जे आहे तर रात्रीचं जे तापमान आहे तर हे सात सतरा डिग्रीपेक्षा जर कमी असेल तरच आपल्या झाडांमध्ये जे तर फ्लॉवरिंग होतं.
बरोबर. मग आता आपण जमीन पाहिली, हवामान पाहिलं. श- शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ साधा सुद्धा आपण भरपूर व्हिडिओ बघितलेले असतील स्ट्रॉबेरीचे, आणि हा एकदम शास्त्रशुद्ध पद्धतीचा व्हिडिओ येणार आहे. व्हिडिओ थोडा मोठा होईल पण शेवटपर्यंत नक्कीच पहा, नक्कीच जास्त माहिती तुम्हाला मौल्यवान माहिती यामध्ये मिळेल. तर सर आता आपण आपण घेताना सुरुवातीला जमिनीची मशागत कशी केली, मल्चिंग, ड्रीप याविषयी थोडी माहिती.
हां, तर जमिनीची मशागत करताना जे आहे तर आपल्याला सुरुवातीला प्रथम जमिनीची नांगरणी करणं, वखरणी करणं, नंतर आपल्याला जे शेणखत टाकायचं आहे तर ते शेणखत टाकणं, या सगळ्या गोष्टी आपण कंप्लीट करून घ्यायच्या. आणि त्यानंतर स्ट्रॉबेरीसाठी जे आहे तर जनरली आपण गादी वाफे बनवतो आणि हे गादी वाफे बनवताना सुद्धा जे आहे तर गादी वाफेची रुंदी जी आहे तर ही साठ सेंटीमीटर राहिली पाहिजे आणि उंचीसुद्धा जी आहे तर ही पंचेचाळीस सेंटीमीटर राहिली पाहिजे. आणि त्याप्रमाणे मग आपण गादी वाफे बनवून घेतले की बनवून घेतल्यानंतर आपण त्याच्यावर जे तर आपला मल्च पेपर जो आहे तर तो मल्च पेपर आपण अंथरून त्याच्यावर दोन लाईन आपण स्ट्रॉबेरीच्या लावणार आहोत. म्हणजे त्याच्यातलं जे अंतर असतं तर दोन ओळीमधलं आणि दोन झाडामधलं तर हे तीस सेंटीमीटर अंतर ठेवायचं आणि त्याप्रमाणे त्याच्यावर ते छिद्र पाडणे आणि छिद्र पाडून जे आहे तर पूर्ण शेत जे आहे तर आपलं स्ट्रॉबेरीचे पीक लागवडीसाठी जे आहे तर तयार करून ठेवणं सर्वात पहिलं महत्त्वाचं काम आहे.
म्हणजे बेड बनवून त्यावरती ड्रीप आणि ड्रीपच्या दोन लाईनी, एक लाईन दोन लाईनी टाकून मल्चिंग टाकून झिगझॅग पद्धतीने आपण हे लावतो.
दोन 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 लाईनी आपण ड्रिपच्या टाकलेल्या आहेत. झिगझॅग लावलं तरी चालतं आणि जरी समजा त्याच्यातलं अंतर सारखंच राहतं तीस सेंटीमीटरचं, तीस बाय तीस सेंटीमीटर अंतर ठेवणं हे गरजेचं आहे.
तीस सेंटीमीटर गरजेचं आहे. मग आता यानंतर आपण कुठली व्हरायटी लावली, त्याची रोपं लावली जातात, म्हणजे काहीच माहित नसलेल्या शेतकऱ्याला रोपं बिया काय असतं त्याचं नक्की?
हां, तर याचे जे असतात ना तर बिया नाही आहेत तर याची आपल्याला रोपं मिळतात आणि हे जे रोपं आहेत तर जनरली स्ट्रॉबेरी हे फक्त यू एस एमधलं मुख्य पीक आहे आणि आपल्या भारतामध्ये जे आहे तर बऱ्याचशा हे जाती आहेत तर ह्या जाती आपण दुसऱ्या देशामधनं इम्पोर्ट करतो आणि त्यामुळं जे कोण रोप तयार करणाऱ्या ज्या कंपनीज आहेत तर त्या कंपनीजकडनं आपण हे रोपं विकत घेऊ शकतो.
आता याच्यामध्ये जे आहे तर आता आपण जे लावलेल्या ज्या पाच जाती आहेत याच्यामध्ये आपण विंटर डॉन लावलेली आहे, स्वीट सेन्सेशन लावली, एलिना लावली, ब्युटी लावली आणि ब्रिलियन्स लावली. तर याची जर किंमत पाहिली, खरेदी किंमत, तर विंटर डॉन आणि स्वीट सेन्सेशन हे आपल्याला आठ रुपयाला एक रोप मिळालेलं आहे आणि बाकीच्या ज्या तीन जाती आहेत त्याचे आपल्याला दहा रुपयाला एक रोप मिळालेलं आहे. आता आपण पाहतो हे क्षेत्र जवळपास आपलं वीस गुंठ्याचं आहे, तर ह्या वीस गुंठ्याच्या क्षेत्रावर आपण जवळपास दहा हजार रोपं लावलेली आहेत. मी सर्वसाधारण जर पाहिलं तर एक पंच्याऐंशी ते एक पंच्याऐंशी हजार ते एक लाख रुपये एवढे नुसतं आपल्या रोपांवर खर्च होतो याच्यामध्ये.
बरोबर. मग आता ती रोपं लावल्यानंतर आपलं पीक चालू झालं तर त्याला फर्टिगेशन, त्याचं I P M म्हणजे डिसीज मॅनेजमेंट किंवा पेस्ट मॅनेजमेंट याविषयी थोडी माहिती द्या. त्याचं न्यूट्रिशन कसं मॅनेज करायचं?
हां, तर याच्यात कसं असतं की सर्वात प्रथम जे आहे तर ला ज्यावेळेस आपण लागवड करतो तर ही लागवड करत असताना जे आहे तर आपण आता मी असं म्हणेल की आपण ऑक्टोबरमध्ये केली पण आपण लागवड जी ही सप्टेंबरमध्ये करणं गरजेचं आहे की जेणेकरून अजून आपल्याला एक महिना जी आहे तर चांगल्या प्रतीची strawberry harvest करता येईल. आणि लागवड करताना एक काळजी घ्यायची असते की ती जी रोपं असतात त्या रोपाचा जो क्राऊन असतो जिथून पानं सुरू होतात तो भाग, तर तो अर्धा भाग जो आहे तर तो लागवड करताना जो आहे तर तो ओपन राहिला पाहिजे, त्याच्यावर माती पडली नाही पाहिजे.
बरं.
जर माती पडली तर ते रोपं मरतात. हा एक भाग झाला. दुसरा भाग जो आहे तर लावल्यानंतर जे तर आपल्याला रोपांमध्ये मर जाणवते, ती मर होऊ नये म्हणून जे तर आपण त्याच्यामध्ये जे तर रोकोचं वगैरे जे तर आळवणी केली पाहिजे. आणि त्यानंतर सुद्धा जे तर ज्यावेळेस तापमान जास्त असतं तर त्या काळामध्ये जे तर स्ट्रॉबेरीमध्ये पानं आणि फुटवे दोन्ही वाढत असतात, तर ते फुटवे जे येतात ते फुटवे आपल्याला झाडापासून काढणं गरजेचं असतं, रनर म्हणतो आपण.
त्याला रनर म्हणतात. तो एक्स्ट्राचा म्हणजे मेन क्राऊन सोडून सर म्हणले त्या पद्धतीने असा रनर जो येतो त्याला फुटवे म्हणतात. त्याच्यामुळे त्याची व्हेजिटेटिव्ह म्हणजे पानांची ग्रोथ कमी होऊन फ्रूटची ग्रोथ जास्त होण्यासाठी रनर रिमूव्ह केलं जातं. तर सर ते किती वेळा करावं लागतं किंवा कसं त्याच्याबद्दल
बरोबर. त्याच्यामध्ये कसं असतं की जोपर्यंत तापमान जास्त असतं तोपर्यंतच रनर येतात. एकदा तापमान कमी झालं तर रनर येणं बंद होतं आणि पीक जे आहे तर ते पानावरून फुलाच्या स्टेजला किंवा म्हणजे रिप्रोडक्टिव्ह फेजला जातं, त्याच्यामुळं नंतर रनरच बंद होऊन जातात.
प्रॉब्लेम येतो? यामध्ये कुठल्या कुठल्या कीड आणि रोगींचा प्रादुर्भाव जाणवतो?
हां, याच्यात सर्वात महत्त्वाचं जे आहे तर म्हणजे रोग म्हटलं तर एक मर रोग महत्त्वाचा आहे की मर रोग कोणत्याही स्टेजला येतो आणि त्यामुळं आपलं पूर्ण झाड कोणत्याही अवस्थेमध्ये मरतं. तर तो येऊ नये म्हणून जे आहे तर आपण सुरुवातीच्या काळापासूनच जे काय म्हणून सांगितलं तुम्हाला की कार्बनडेन्झिम याचं जे समजा एक वन पॉईंट पाच ग्रॅम म्हणजे एक पॉईंट पाच ग्रॅम प्रति लिटर याप्रमाणे अळवणी केली किंवा रोकोची अळवणी केली आपण, सी ओ सीची अळवणी केली तर निश्चित हा मर रोग थांबतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे रोगाच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर याच्यावर थोडेसे पानावर ठिपके पडणं किंवा काय तर ह्याही गोष्टी घडतात. तर त्यासाठी सुद्धा जे तर आपले जे सिस्टमिक ब्रॉड स्पेक्ट्रम फंगिसाईड जे आहेत ते जर आपण वापरले तर ते येत नाहीत आणि त्याची गरज असेल तर वापरायचं, उगाचच अनावश्यक खर्च वाढवायचा नाही, कारण हे पिकाचा उत्पादन खर्च जो आहे तर तो जास्त होतो, पण त्याची गरज नसताना शेतकरी जास्त खर्च करतो.
उगाच
आणि त्याच्यात दुसरी गोष्ट म्हणजे द्राक्षासारख्या याच्यात औषधं फवारले जातात आणि मग ते स्ट्रॉबेरी जी आहे तर जे आपण लोकांना खायला देतो तर ते खायला देताना सुद्धा जे ती विषमुक्त असणं गरजेचं आहे.
म्हणून याच्यावर गरज असेल तर आता आपल्याकडे फार कमी स्प्रेमध्ये स्ट्रॉबेरी चांगल्या पद्धतीनं येतं हे आपल्याला सिद्ध झालेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे किडीच्या बाबतीत जर म्हणलं तर याच्यामध्ये दोन महत्त्वाच्या किडी आहेत आणि ती म्हणजे एक फुलकीड आणि लाल कोळी. आणि कधी कधी जर आपण पाहिलं तर एक स्पोडोप्टेरा नावाची जी अळी आहे किंवा फळ पोखरणारी अळी जी आहे, तर ह्या चार प्रकारच्या ज्या किडी आहेत ह्याच याच्यामध्ये महत्त्वाच्या आहेत. आणि यांचं बी नियंत्रण आपल्याला जर करायचं म्हटलं तर फुलकिडीसाठी जे आहे तर आपल्याला फिप्रोनिल मार्केटमध्ये मिळतं, तर ते फिप्रोनिलचा वापर करायचा, डेलिगेटचा वापर करायचा. लाल कोळीसाठी जर म्हटलं तर आपल्याकडे ओमाईट आहे, नंतर एक फेन्झाक्विन म्हणून जे मिळतं बाजारात, तर ते औषध आपण समजा जर फवारलं तर ह्या किडींचा आणि रोगांचा चांगल्या तऱ्हेने इथं बंदोबस्त होऊ शकतो.
मग आता आपण लागवड, त्याचं फर्टिगेशन, इरिगेशन, आता इरिगेशनचा विचार झाला किती दिवसांना त्याला पाणी वगैरे द्यावं लागतं का डेली लागतं तसं?
हां, तर पाणी जे आहे तर आता आपल्याला सध्या आपण जे पाणी देतो तर आपण डेली देतो, कारण झाडाला जी पाण्याची गरज आहे तर सर्वसाधारणतः डेली झाडाला जे आहे तर एक तीनशे ते चारशे एम एल पाणी लागतं, त्यामुळे आपण सध्या डेली पाणी देतो इथे.
बर, अच्छा.
हं.
मग आता हे झाल्यानंतर, वाढ झाल्यानंतर आपण रोप लावल्यापासून त्याला फुलधारणा होऊन फळ येईपर्यंत किती कालावधीचा त्याचा पिरियड आहे?
हं. हां, तर लागवड केल्यानंतर जे आहे तर विंटर डॉन सारखी जी जात आहे ही लवकर येणारी असल्यामुळं हिच्यामध्ये आपल्याला पंचेचाळीस ते पंचावन्न दिवसामध्येच आपल्याला फुलं वगैरे दिसतात आणि त्याची काढणी जर म्हणलं आपल्याला तर एक पंच्याहत्तर ते ऐंशी दिवसानंतर आपली सुरू होऊन जाते,
म्हणजे साधारणपणे अडीच सव्वा दोन अडीच महिन्यामध्ये.
महिन्यामध्ये सुरू होऊन जातं. परंतु बाकीच्या ज्या जाती आपण पाहिल्या ह्या जातींमध्ये जे आहे तर फ्लॉवरिंग जे आहे तर हे जवळपास एक साठ ते पासष्ट दिवसानंतर सुरू होतं आणि चांगल्या प्रकारचं फ्लॉवरिंग जर पाहिलं आपण तर पंच्याहत्तर ते ऐंशी दिवस बी घेतं आणि काढणी करायचं म्हणलं तर जवळपास शंभर दिवस लागतात की त्यानंतर जी आहे तर चांगली फळांची काढणी जी आहे आपली सुरू होऊन जाते.
आणि ती आपलं हार्वेस्टिंग किती दिवसापर्यंत परत चालतं?
आता त्यानंतर जी आहे तर काढणी जी आहे तर ही जवळपास आता आपण पाहिलं की आपली काढणी जी आहे ह्या शेतामध्ये आपण डिसेंबर एंडला सुरू केलेली आहे, म्हणजे डिसेंबर आता जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च चालला आहे, म्हणजे जवळपास तीन महिने तरी आपण फळांची काढणी करू शकतो.
टोटल एक पाच ते सहा महिन्याचे क्रॉप आहे.
सहा महिन्याचं सहा महिन्याचं हे सर्वसाधारणतः पीक आहे आणि सहा महिन्याच्या कालावधीमध्ये तर आपल्याला जे तर चांगल्या प्रकारचे रिटर्न्स देणार आहे क्रॉप.
आता रिटर्न्स बद्दल बोलला तर आज आपण एक नवीन कन्सेप्ट तुम्हाला सांगणार आहे, सरांकडून आपण उत्तम पद्धतीने समजून घेऊ शकतो. आपण बीसी रेशो म्हणतो की बऱ्याचदा काय होतं की आपण कॉस्ट किती घालतो, साधारणपणे असं गणित आहे की आपण पैसे किती घातले आणि त्याला आपल्याला रिटर्न्स किती मिळाले, तर त्या हिशोबाने इथलं इकॉनॉमिक्स आम्हाला थोडं समजावा की एकरी आपल्याला कसा हिशोब लावू शकतो.
आता याच्यामध्ये जर सांगायचं म्हणलं ना तर आपण ह्या रोपांसाठी एक लाख रुपये खर्च केला. त्याचप्रमाणे इतर निविष्ठा जर म्हणलं तर मल्चिंग पेपर आला, त्यासाठी लागणारे खतं आले, औषधं आले, त्याची वाढ होण्यासाठीचे काही औषधं आले आणि ह्या सगळ्या गोष्टींचा जर खर्च पाहिला तर जवळपास एक पावणे दोन लाख रुपये आलेला आहे. आणि हे सर्व काम जे आहे तर विद्यार्थ्यांनीच केलेलं आहे, त्यामुळं याच्यात म मजूरचा किंवा लेबर हा खर्च आपण धरलेला नाही, परंतु पावणे दोन लाखचा आला.
मजुरी.
परंतु जर समजा तोही खर्च आपण जर धरला समजा तर निश्चितच जवळपास एक दोन सव्वा दोन लाख रुपये वीस गुंठ्यासाठी खर्च अपेक्षित आहे.
आणि हां, परंतु आजपर्यंत जर आपण याच्यातनं उत्पन्न पाहिलं तर जवळपास आत्तापर्यंत आपल्याला एक साडेतीन लाख रुपये याच्यातनं मिळालेले आहेत.
तेवढा
आणि साडेतीन लाख रुपये ग्रॉस इन्कम आणि आपला जर खर्च आपण सव्वा दोन लाख रुपये धरला तर निश्चितच जवळपास एक चाळीस टक्क्या चाळीस ते पन्नास टक्के निव्वळ नफा जर आपलं मार्केटिंगचं म्हणजे विक्री व्यवस्था जर आपण चांगली केली तर ह्या पिकामधनं आपल्याला मिळू शकते एक वीस गुंठ्यामधनं.
बरं, मग आता तुम्हाला फायदा काय, खर्च किती झाला, त्याचा प्रॉफिट किती होतो, म्हणजे ग्रॉस इन्कम आपल्याला टोटल नफा किती येतो. तर यामध्ये आता मार्केटिंगचा मुद्दा आला. बऱ्याच वेळा काय होतं, शेतकऱ्याला नवीन क्रॉप घ्यायचे असतात पण त्याची विक्री कशी करायची ते कळत नाही, त्यामध्ये अडचणी येतात, आपल्याला सुद्धा बऱ्याच अडचणी आल्या, त्यावरती मात कशी केली जाईल किंवा तुमचं काय म्हणणं आहे की शेतकऱ्यांनी काय करावं ते सुद्धा थोडं मार्गदर्शन करा.
हां, तर शेतकऱ्यानं काय केलं पाहिजे की ज्यावेळेस शेतकरी हा हे क्रॉप लावतो तर तो लावत असतानाच जे आहे ते त्याचं मार्केटिंग कुठं करणार आहे याचा अभ्यास शेतकऱ्यांना प पहिल्या प्रथम करणं गरजेचं आहे.
लावायच्या आधी मार्केटिंगचं, विकायचं कुठं ते कळ
लावायच्या अगोदर हा, विकायचं आपण कसं विकणार आहोत, कोण आपले ग्राहक असणार आहेत, तर याचा अभ्यास शेतकऱ्यानं प्रथम करणं गरजेचं आहे. अद तसं जर केलं नाही तर मग विक्री व्यवस्था करताना त्याची अडचण निर्माण होऊ शकते. तर बरेचसे आपल्याकडं मॉल्स आहेत, नंतर फळाचे स्टॉल्स असे आहेत, नंतर काही शासकीय कार्यालय आहेत, तर अशा ठिकाणी सुद्धा जे आहे तर आपण जाऊन स्वतः जर आपण विक्री करणार असेल तर आपण स्वतः करू शकतो. परंतु काही एक्सपोर्ट करणाऱ्या एजन्सी बी आहेत, तर ते एक्सपोर्ट एजन्सीचाही आपण अभ्यास करून जे आहे तर त्यांच्याशी जर आपण कॉन्टॅक्ट केला आणि जर समजा त्यांना आपल्या स्ट्रॉबेरीला समजा एक दीडशे दोनशे रुपये किलोप्रमाणे जर दर दिला आणि त्याप्रमाणे जर तुम्ही त्यांना दिली तरी सुद्धा जे त्याचं मार्केटिंग चांगल्या पद्धतीनं होऊ शकतं,
तरी सुद्धा ते आपल्याला परवडू शकतं.
परवडतं.
आणि आता आपण जी स्ट्रॉबेरीची हे करतो ते आपल्या शिवाजीनगरच्या कॉलेजच्या गेटवरती त्याची विक्री होते, मग त्याचा दर काय असतो?
कॉलेजच्या गेटवर आपण जे काही स्ट्रॉबेरी विकतो त्याचा आपण सध्या विद्यार्थीच विकतात आपले, तर विद्यार्थी शंभर रुपयाला जवळपास तीनशे सत्तर ग्रॅमचं पनेट विकतात.
बरोबर.
म्हणजे म्हणजे तसं जर म्हणलं तर पुण्यामध्ये स्ट्रॉबेरी जवळपास चारशे वीस रुपये किलोने विकली जाते, परंतु आपण कॉलेजवर जे आहे तर एक तीनशे रुपये किलो याप्रमाणे स्ट्रॉबेरी विकतो. म्हणजे
आणि ती सुद्धा जास्त टी एस एस असणारी स्ट्रॉबेरी आहे,
हो, आता याच्यात टी एस एसचा तुम्ही जो मुद्दा उपस्थित केला तर याच्यामध्ये जे आहे तर विंटर डॉन किंवा काही ह्या जाती जे आहेत यांचं उत्पन्न चांगलं आहे, फळं जे आहे तर हे कोनिकल शेप आहेत, त्याची पण त्याची गोडी थोडीशी कमी आहे. अर्थातच हे जे पीक आहे स्ट्रॉबेरी हेच आंबट गोड आहे, म्हणजे याला आपण असं एक्सपेक्ट करणार नाही की ते फार गोड असावं, परंतु त्याची आंबट गोड चव जी आहे तर तीच ॲपेलिंग आहे.
गोड.
आणि त्याच्यामध्ये जर पाहिलं तर जास्त गोडी असणाऱ्या जे आहेत तर त्याच्यामध्ये स्वीट सेन्सेशन ही जात जी आहे तर आपल्याला पुण्याच्या वातावरणामध्ये जर पाहिलं तर म्हणजे जानेवारीमध्ये वगैरे आपण पाहिलं तर टी एस एस जो आहे तर हा जवळपास तेरा ते साडे चौदा इथपर्यंत टी एस एस आपल्याला स्वीट सेन्सेशनचा वगैरे मिळाला आणि इतर जातींचा सुद्धा जे आहे तर तो बाराच्या पुढे मिळाला. म्हणजे स्वीट विंटर डॉन पाहिले तर आपल्याला दहा ते अकरा टी एस एस मिळाला.
हम्म
म्हणजे निश्चित टी एस एस किंवा गोडी जी आहे ही सुद्धा ह्या जातींमध्ये चांगली आहे.
बरोबर. तर आता आपण बरेचसे मुद्दे कव्हर करायचा प्रयत्न केला. तर तुम्हाला सांगतो, आम्हीच ही स्ट्रॉबेरी लावताना सरांच्या मार्गदर्शनाखाली होतो. असं टेम्परेचर होतं की स्ट्रॉबेरी सक्सेसफुल होती का नाही आम्हाला माहित नव्हतं, पण आता ते खरंच झाले. तर यातून एवढंच सांगेन की ज्यावेळी बीएससी ॲग्रिकल्चर किंवा बीएससी हॉर्टिकल्चर झालेला विद्यार्थी स्वतः शेती करतो त्यावेळी तो अशा हलक्या जमिनीमध्ये सुद्धा चांगला सक्सेस मिळवू शकतो. तर हेच मला सांगायचा उद्देश होता. स्ट्रॉबेरी विषयी अजून काहीही प्रश्न असतील तर आपल्याला कमेंट करून नक्कीच सांगा. सरांचं मार्गदर्शन आपल्याला मिळतच राहील. तर धन्यवाद सर, तुम्ही तुमचा वेळ दिल्याबद्दल.
नमस्कार.